नमस्कार बालमित्रांनो, आज आपण भौमितिक आकृत्या शिकणार आहोत. पण भौमितिक आकृत्या शिकण्या अगोदर जे भौमितिक संबोध आहेत, ज्या संकल्पना आहेत, त्या आपल्याला कळायला हव्यात. त्यामध्ये पहिली गोष्ट पहा, भूमितीची सुरुवात प्रतलामधल्या एखाद्या बिंदूपासून कोणतीही गोष्ट ज्यावेळेस मोजणे याच्याशी संबंधित भूमितीचा येतो की एखाद्या जागेचं आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे, त्याची लांबी मोजायची आहे, त्याचा आकार कसा आहे हे आपल्याला पाहावं लागेल. मग मोजायची सुरुवात कुठून तरी एका बिंदूपासून करावं लागेल. एक काहीतरी आपल्याला ठरावं लागेल की मला हा फळा मोजायचा आहे, तर मग इथून मला टेप पकडावं लागेल, तिथपर्यंत मोजावं लागेल. मग बिंदू म्हणजे नेमकं काय ही पण आपल्याला माहित पाहिजे. बघा, छोटासा टिंब जो आपण देतो ना, याला नाव आहे पहा बिंदू. काय नाव, काय म्हणायचं याला? बिंदू. आपल्याला वर्तुळ जरी काढायचं म्हटलं तरी कंपासच्या लोखंडी टोक जिथं आपण ठेवतो आणि वर्तुळ काढतो, तर ते लोखंडी टोक जे आहे तो त्या वर्तुळाचा केंद्रबिंदू असतो. अर्थात अशाच प्रकारचा तो बिंदू असतो. आता दुसरी एक संकल्पना, दुसरा संबोध तुम्हाला माहित पाहिजे की ज्यावेळी एका बिंदूमधून एक असा बाण निघतो, या बाणाचा अर्थ असा आहे की तो अमर्याद आहे. अमर्याद आहे, त्याची लांबी किती आहे? अमर्याद आहे, आपल्याला ती मोजता येत नाही, अनंतापर्यंत ती लांब आहे. याला किरण असे म्हणतात. काय म्हणतात? किरण. काय म्हणतात याला? किरण. याला किरण असे म्हणतात. जर दोन्ही बाजूला बाण असतील याला काय म्हणतात सांगता येईल का? काय? रेषा म्हणतात. याला काय म्हणतात? रेषा. लक्षात घ्या, रेषा दोन्ही बाजूला किती लांब असेल रे? अनंत, मोजता येणार नाही, अनंतापर्यंत लांब आहे. रेषा अनंत आहे. पुढे बघा, जर रेषेचा एक विशिष्ट दोन बिंदू घेतले आणि त्याच्यामधला जर तुकडा आपण काढला, तो जर ते दोन बिंदू जर जोडले तर या आकाराला रेषाखंड असं म्हणतात. काय म्हणतात? रेषाखंड. बघा, तुम्हाला समजण्यासाठी मी सांगतो. ही रेषा काढलेली आहे, इथला एक बिंदू घेतला, याचं नाव आहे पी आणि इथं बिंदू आहे त्याचं नाव क्यू. तर याला रेषाखंड PQ असं म्हणतात किंवा रेख PQ असं देखील म्हणतात. रेषाखंड PQ, बरोबर आहे. आता पुढे बघा, एका बिंदूमधून, एक बिंदू आहे त्याच्यामधून ज्यावेळेस रेषा जाते किंवा दोन किरण जातात, दोन रेषा जातात, त्यावेळेस तिथं कोन तयार होतो. पहा, या बिंदूमधून ही एक रेषा गेली, ही एक रेषा गेली, तर इथं जो तयार होतो त्याला कोन म्हणतात. काय म्हणतात याला? कोन. फार महत्वाची गोष्ट आहे पहा, कोन ही फार महत्वाची गोष्ट आहे. दोन बोट असे जरी पकडले आपण तरी बघा इथं आणि इथं कोन तयार झालाय. बघा झालाय का? इथं कोन तयार होतोय पहा. अंगठा आणि तर्जनी याच्यामध्ये जर म्हटलं तर इथं सुद्धा कोन तयार होतोय पहा. ज्यावेळेस दोन रेषाखंड एका बिंदूमध्ये एकत्र येतात त्या त्या ठिकाणी कोन तयार होतो. ह्या कोनाचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्याचे मुख्य तीन प्रकार आहेत जे तुमच्या अभ्यासक्रमाला आहेत, ते कोणते आहेत ते आपण पाहूया. बघा, कोनाचे प्रकार, कोनाचे प्रकार आपण पाहूया. मुख्य पहिली ते पाचवीला तुमच्या अभ्यासक्रमाला हे कोनाचे तीन प्रकार आहेत. त्यातला पहिला कोन आहे जो फार महत्वपूर्ण आहे, त्याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. कोन मोजण्यासाठी कोन मापकाचा वापर करतात पहा. याला कोन मापक म्हणायचं. काय म्हणायचं याला? कोन मापक म्हणायचं. याने कोन मोजता येतो आणि दिलेल्या मापाचा कोन काढता देखील येतो. मग कसा कोन मोजायचा, कोन कसा काढायचा हे आपण पाहूया. आता मी काय करतो, इथे याला पट्टी आहे या बाजूनी, मी एक रेषा मारतोय. बघा बरं, एक रेषा मारली आणि इथला जो बिंदू आहे या बिंदूवर मी एक माप घेतलं. पहा, बघा कसं ऍडजस्ट करतोय बिंदू मी, पट्टी व्यवस्थित ऍडजस्ट केली आणि इथं 90 हा मोठा अंक दिसतोय पहा, दिसतोय का? इथं एक खून करून घेतली आणि याच्या पट्टीनं इथं रेष मारून घेतली, दोन बिंदू जोडून घेतले पहा. दोन बिंदू काय केले? जोडून घेतले. आता आपण ह्या कोणाचं माप घेतलं होतं कोन मापकावर किती घेतलं होतं रे? 90 अंश घेतलं होतं. किती घेतलं होतं? 90 अंश. हा कोन फार महत्वाचा आहे. अशा प्रकारचा कोन कुठं कुठं पाहतो रे आपण?
दरवाजाला पाहतो, खिडकी, आणखी फळा, पुस्तक, वही, टेबल, अनेक ठिकाणी पाहतो. त्या आणखी बघा, आपल्या खाली फरशी टाकली आहे, तर फरशीमध्ये तुम्हाला तो कोन दिसतोय का? तर हा जो 90 अंशाचा कोन आहे यालाच काय म्हणतात? काटकोन असे म्हणतात. बरोबर. बघा, 90 अंशाच्या कोनाला काटकोन असे म्हणतात. काय म्हणतात 90 अंशाच्या कोनाला? काटकोन असे म्हणतात. बघा, दोन भिंतीमध्ये सुद्धा काटकोन असतोय, असतो का रे? खिडकीला काटकोन आहे, या फळ्याला पण या ठिकाणी बघा, ही आडवी रेख आणि ही उभी रेख याला इथं काटकोन तयार झालेला आहे. अगदी त्याच पद्धतीने इथं पण काढलाय. आता तुम्ही म्हणणार सर असाच आहे का? कसाही असतोय. बघा, आता मी जर इथं हे काढला कोन एक असा काढला आणि याला बरोबर अशा पद्धतीने जर माप घेतलं मी, बघा हा इथं काटकोन तयार झालेला आहे. हा सुद्धा काटकोन आहे. मग पहिला प्रकार आपण कोणता पाहिला? काटकोन. तुम्हाला काटकोन समजला की पुढचे दोन प्रकार सहज समजतात. पहा, 90 अंशाच्या कोनाला काटकोन असे म्हणतात. वेगवेगळ्या ठिकाणी काटकोन शोधायचे. आता उद्याच्याला घरी अभ्यास करताना कुठं कुठं काटकोन तुम्हाला पाहायला मिळतो त्याची यादी तयार करायची. लक्षात आहे? आता पुढचा जो कोन आहे बघा, इथं लाल लाल खडून लिहितो मी. दुसरा जो कोनाचा प्रकार आहे तो आहे लघुकोन. काय आहे? लघुकोन. बघा, याच्या नावामध्येच तुमच्या लक्षात येईल, लघु म्हणजेच लहान. लघु म्हणजे काय? लहान. मग कोणापेक्षा लहान? काटकोनापेक्षा लहान. काटकोनापेक्षा लहान मापाच्या कोनाला लघुकोन असे म्हणतात. काटकोन वेगवेगळ्या मापाचे असत नाहीत, एकच मापाचा कोन आहे काटकोन. किती असतंय काटकोनाचं माप? 90 अंश. 90 अंशाच्या मापाच्या कोनाला काटकोन असं म्हणतात. मग काटकोनापेक्षा लहान मापाचा जो कोन आहे त्याला लघुकोन म्हणायचं. मग तो 40 अंशाचा असेल, 75 अंशाचा असेल, 56 अंशाचा असेल की 19 अंशाचा असेल, 5 अंशाचा असू शकतो. कोणताही घ्या, शून्यापर्यंत, 90 पासून शून्यापर्यंत, 90 सोडून द्यायचा आहे, 89 पासून 0 अंशापर्यंत कोणताही कोन घ्या, त्याला लघुकोन असं म्हणतात. बघा, लघुकोनाची व्याख्या काय आहे?
काटकोनापेक्षा, यामुळं काटकोनाचं माप माहित पाहिजे आपल्याला. काटकोनाचं माप किती सांगा परत एकदा? 90 अंश. Very good. काटकोनापेक्षा लहान मापाच्या कोनाला, काटकोनापेक्षा लहान मापाच्या कोनाला लघुकोन असे म्हणतात. लघुकोन असे म्हणतात. लघुकोन कुठं कुठं पाहायला मिळतो रे आपल्याला? त्याचं उदाहरण सांगता येईल का? झाडाच्या फांदीमध्ये. बरोबर आहे, कोणीतरी सांगितलं पहा. झाडाच्या फांदीमध्ये आपल्याला लघुकोन पाहायला मिळतो. बघा उदाहरणादाखल मी इथं असं जर मी झाड काढलं आणि याच्या अशा फांद्या आहेत, या फांद्याला बघा, तर या ठिकाणी इथं लघुकोन तयार होते पहा. मग लघुकोनाचा आपण एक त्याची आकृती काढूयात. बघा आता 90 अंशापेक्षा साहजिक आपल्याला काय करायचंय, कमी माप घ्यायचं आहे. आता इथून आपण काढूया. मी घेतो ते 60 अंशाचं माप. किती घेतो? 60 अंशाचं माप घेतलं की दोन बिंदू जोडून देऊ आपण. बघा किती अंशाचा कोन आहे हा? 60 अंशाचा. हा लघुकोन आहे. हा का कसला कोन आहे? लघुकोन. मोठ्याने सांगा, हा लघुकोन आहे. मग मला सांगा बरं, 70 अंशाचा कोन कोणता कोणता कोणाचा प्रकार आहे रे? 70 लघुकोनच आहे, कारण काटकोनापेक्षा तो कसा आहे? लहान आहे. काटकोनापेक्षा लहान आहे. आता पुढचा प्रकार जो आहे तो आपण पाहूया. तिसरा प्रकार, त्याचं नाव आहे विशाल कोन. बघा त्याच्या नावातच आपल्याला लगेच लक्षात येते, विशाल म्हणजे मोठा. मग कोणापेक्षा मोठा? यस, काटकोनापेक्षा मोठा. काटकोनापेक्षा मोठ्या कोणाला विशाल कोन असे म्हणतात. मग त्याचं माप साहजिकच कितीपेक्षा मोठा असेल रे? किती अंशापेक्षा? 90 अंशापेक्षा मोठा. मग तो 91चा असेल, 100चा असेल, 120चा असेल, 130चा असेल, कितीही असेल. तो कितपर्यंत? 180 अंशापर्यंत. जी सरळ रेष काढतो आपण ती 180 अंश असते बा, सरळ एकदम. 90 पासून 180 पर्यंत जो कोन असतो 90च्या पुढं, त्याला विशाल कोन म्हणायचं. बघा विशाल कोनाची व्याख्या काय आहे? काटकोनापेक्षा, सांगा, काटकोनापेक्षा मोठ्या कोनाला मोठ्या कोनाला विशाल कोन असे म्हणतात. काटकोनापेक्षा मोठ्या कोनाला विशाल कोन असे म्हणतात. विशाल कोन असे म्हणतात. आता विशाल कोनाची एक आकृती काढूया आपण याच्या खालीच इथं. बघा, आता आपल्याला 90 अंशापेक्षा काय करायचं, माप कमी घ्यायचं का जास्त घ्यायचं रे? Very good. 90 अंशापेक्षा जास्त या बिंदूमधून आपण कोन टाकूया. आपण घेऊयात 120 अंशाचा कोन. बघा इथून 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, 110, 120. 120 हा कोन टाकला आपण 120 अंश. हा काय आहे? विशाल कोन आहे. पहा, ज्यावेळी आपण इथं पाहिलं की एका बिंदूमधून दोन किरण ज्यावेळेस निघतात त्यावेळेस तिथं कोन तयार होतो. कोनाचे तीन प्रकार आपण पाहिले. पहिला आहे काटकोन, दुसरा लघुकोन, तिसरा विशाल कोन. काटकोन 90 अंशाच्या कोनाला काटकोन असे म्हणतात. लघुकोन काटकोनापेक्षा लहान कोनाला लघुकोन असं म्हणतात. आणि विशाल कोन हा तिसरा प्रकार आहे. काटकोनापेक्षा मोठ्या कोनाला, मोठ्या मापाच्या कोनाला विशाल कोन असं म्हणतात. आता मला सांगा बरं, विशाल कोन कुठं पाहायला मिळतो आपल्याला? विशाल कोन कुठं पाहायला मिळतो? बघा, एखाद्या इमारतीचं स्ट्रक्चर असतं, असे छताची इमारत असते बघा, कांद्याची वखार बघितली, त्याचे पत्रे असे असतात. तिथं बघा त्या दोन पत्र्यांमध्ये इथं विशाल कोन तयार झालेला आहे. झाडाच्या बघा, आता जसं इथं झाडाच्या फांदीचं आपण उदाहरण पाहिलं की इकडे फांदी घेतली, इकडे ही सुटली आहे, पण इथं जर लघु कोन तयार झाला असला तर इथं विशाल कोन तयार होतो ह्या दोन फांद्यामध्ये. अंगठा आणि तर्जनीमध्ये इथं विशाल कोन तयार झालाय पहा. दोन बोटांमध्ये म्हणलं तिथं लघु कोन तयार झालाय. हे असं जर म्हटलं तिथं आता हा काटकोन तयार झालाय. आपल्याला हे कोन लक्षात आले पाहिजे. एकदा हे समजले किंवा बघा, इमारतीचं ज्यावेळेस स्ट्रक्चर केलं जातं तर दोन अँगल ज्यावेळेस असे जोडले जातात तर याला हे अशा पद्धतीची एक डिझाईन केली जाते बघा. याच्यामध्ये तुम्हाला लघुकोन विशाल कोन पाहायला मिळू शकतात.
या डिझाईन मध्ये ज्यावेळेस एखादा पूल बांधायचा आहे, एखादं पत्र्याचं शेड बांधायचं आहे आपल्याला, त्यावेळेस इथं अशी त्रिकोणी डिझाईन असते पहा. इथे वेगवेगळ्या प्रकारचे कोन आपल्याला पाहायला मिळत आहेत. काटकोन पण पाहायला मिळतो, लघुकोन पाहायला मिळतो, विशाल कोन पाहायला मिळतो. म्हणजे हा कोन फक्त पुस्तकापुरता मर्यादित नाहीये, तो आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा उपयोगाला येतो, उपयोगी पडतो. पूर्वी बघा छप्पर बांधायचे, छपरामध्ये सुद्धा असं मध्ये आडू राहायचा आणि दोन्ही बाजूला अशा पाकाड्या त्याला जोडल्या जायच्या आणि तिथं मध्ये कोन तयार व्हायचा बघा तो. म्हणजे किती महत्वाचं आहे हे, आपल्या जीवनात उपयोगी पडणारी ही गोष्ट आहे. अपेक्षा आहे तुम्हाला कोणाचे हे प्रकार समजले असतील. बिंदू काय, किरण काय, रेषा कशाला म्हणायचं, रेषाखंड कशाला म्हणायचं, कोन कसं म्हणायचं, हे लक्षात आलं असेल. आता पुढील भागामध्ये आपण कोणाचं वाचन कसं करायचं, कोन कसा मोजायचा याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. व्हिडिओ आवडला असल्यास इतर मुलांपर्यंत जरूर शेअर करा. फेसबुकला, इंस्टाग्रामला फॉलो करा, युट्यूबला सबस्क्राईब करा. धन्यवाद.